कल्पना करा, आपण आजारी पडलो तर डॉक्टरांकडे जातो, औषध घेतो, पण पक्ष्यांचं काय? ते आजारी पडले तर काय करतात? त्यांच्याकडे ना हॉस्पिटल ना डॉक्टर, तरीही ते स्वतःला बरे करतात. कसं? तर ते वापरतात निसर्गाची औषधं. आज आपण जाणून घेऊ पक्ष्यांचे औषधीय ज्ञान, निसर्गाचे वैद्य. Geophagy, माती म्हणजे औषध. बऱ्याच पक्ष्यांना पोटाचे विकार होतात, विशेषतः जेव्हा ते विषारी फळं किंवा कडवट बिया खातात. त्यावेळी ते खातात माती. होय, माती. याला शास्त्रीय भाषेत Geophagy असं म्हणतात. मातीतील खनिज आणि क्ले हे पोटातील विषारी पदार्थ शोषून घेतात. उदाहरणार्थ आफ्रिकन ग्रे पोपट, अमेझॉनमधील मॅकॉ आणि भारतातील काही पोपटही ही सवय वापरतात. त्यामुळे त्यांना विषबाधा टळते. काही पक्षी स्वतःवर मुंग्या सोडतात. घाबरू नका, हे त्यांच्या आरोग्यासाठीच आहे. मुंग्या जेव्हा पंखांवरून फिरतात तेव्हा त्या फॉर्मिक ॲसिड सोडतात. हे ॲसिड म्हणजे नैसर्गिक जंतनाशक. ते परजीवी, जंत, कीटक नष्ट करतं. या प्रक्रियेला Anting म्हणतात. भारतामध्ये कावळे, स्टारलिंग्स आणि काही पाणपक्षी हे करताना दिसतात. नंबर तीन, Gizzard stones, पचनाची युक्ती. आपण दातांनी जेवण चावतो, मग पक्ष्यांना दात नसतात, मग ते अन्न पचवतात कसं? त्यासाठी काही पक्षी लहान खडे गिळतात. हे खडे त्यांच्या पोटातील गिझाडमध्ये जमा होतात. गिझाड हे एक स्नायुमय अवयव आहे जो या खड्यांच्या मदतीने अन्न पचवतो. कबूतर, कोंबड्या, पोपट हे खडे खातात. हे म्हणजे निसर्गाचं नैसर्गिक ग्राइंडर. नंबर चार, औषधी पानं आणि फळं. काही पक्ष्यांना माहीत असतं की कोणती पानं किंवा फळं औषधासारखी काम करतात. उदाहरणार्थ काही पक्षी जंतांच्या त्रासासाठी विशिष्ट झाडांची पानं खातात. आफ्रिकन पोपट विषारी बी खाल्ल्यानंतर लगेच माती खातो, त्यामुळे विषाचा परिणाम होत नाही. भारतातही कोकिळ आणि काही बदकं विशिष्ट गवत आणि पानं खातात, ज्यामुळे त्यांना पोटदुखीपासून आराम मिळतो. नंबर पाच, पिसांची काळजी. नैसर्गिक औषधं फक्त आजारच नाही, पिसं निरोगी ठेवण्यासाठीही पक्षी निसर्गाचा उपयोग करतात. ते औषधी गवत, झाडाच्या साली आणि विशेषतः तेलकट पाने पंखांवर चोळतात. यामुळे परजीवी कमी होतात आणि पंख चमकदार राहतात. हा त्यांचा नैसर्गिक सॅलॉन ट्रीटमेंट. मित्रांनो, आपल्याला वाटतं फक्त माणसाकडेच वैदिक शास्त्र आहे, पण खरं पाहिलं तर पक्ष्यांकडेही स्वतःचं औषधीय ज्ञान आहे. ते निसर्गाकडून शिकतात आणि स्वतःला आजारांपासून वाचवतात. कदाचित आपणही त्यांच्याकडून शिकायला हवं की निसर्गातच आपल्या आरोग्याचं खरं गुपित दडलं आहे. हा होता पक्ष्यांचे औषधीय ज्ञान, निसर्गाचे वैद्य. जर तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर Yogdan Foundation चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील भागात भेटू एका नव्या निसर्ग रहस्यांसह.